नाताळाच्या या महोत्सवामध्ये गेले अनेक दिवस आम्ही ऐकत आहोत प्रभू येशू ख्रिस्ताचं या भूतलावरचं आगमन किती अद्भुत, अलौकिक, परिवर्तन करणारं, व्यक्तिमत्वामध्ये फरक करणारं, जीवन बदलणारं, परिवार मंडळ्या याच्यामध्ये काम करणारं अशा स्वरूपाचं आहे. आणि काल आम्ही पाहिलं पृथ्वीतलावरती प्रभू येशू ख्रिस्ताचं आगमन. योहान म्हणतो की मी तुमचा बाप्तिस्मा पाण्याने करील, पण तो जो येत आहे तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्यानं करेल. येशूचा या जगामध्ये येण्याचा उद्देशच होता की लोकांना अग्नीचा बाप्तिस्मा, पवित्र आत्मा आणि अग्नी, आत्मा सामर्थ्य देतो आणि अग्नी शुद्धता निर्माण करण्याचं काम करते. प्रत्येकाचा विश्वास, प्रत्येकाची धार्मिकता अग्नीच्या द्वारे तपासली जाते. आणि बायबल सांगतं, बांधकाम करणारा व्यक्ती कोणी दगडाचं बांधकाम, कोणी विटाचं बांधकाम करतं, कोणी लाकडाचं, कोणी गवताचं बांधकाम करतं, पण प्रत्येक बांधकामाची परीक्षा केली जाणार आहे. आणि जे टिकणारं, अग्नीमध्ये टिकणारं बांधकाम ते खरं बांधकाम आहे. तसं धार्मिक जीवन आहे. वेगवेगळ्या पद्धतीने, मतप्रणालीने तुमचं धार्मिक जीवन तुम्ही बनवत असाल, तुमच्या इच्छेप्रमाणे, तुमच्या डोक्यातल्या कल्पनेप्रमाणे तुम्ही नाताळ साजरा करत असाल, पण ज्या अग्नीच्या द्वारे तुमचं बांधकाम तपासलं जाईल, तुमचा नाताळ, तुमचा सण तपासला जाईल, त्यात तुम्ही टिकणार आहात का? म्हणून ख्रिस्ताला स्वीकारणं, नाताळ स्वीकारणं म्हणजे शुद्ध जीवन जगण्याचा निश्चय करणं, निर्णय करणं. निर्णयामध्ये पक्के राहा, शुद्धतेचा निर्णय घ्या. कसा नाताळ करणारे, कोणते कपडे घेणारे, कसला रंग देणारे, कोणतं फराळ करणारे, कुठं जाऊन सेलिब्रेट करणार आहे, हे तुमचं सेलिब्रेशन तुमच्या परिवारापुरतं मर्यादित आहे. याच्याशी देवाचं काही घेणं देणं नाहीये. याच्यानं तुम्हाला स्वर्गात पण कोणी घेऊन जाणार नाही. तो म्हणणार नाही 25 तारखेला तू फार जोरात नाताळ केला म्हणून तुला स्वर्गामध्ये चान्स आहे. ओळखत नाही. भूत काढली, संदेश दिला, रोगी बरे केले तर ओळखत नाही. अहो, सेलिब्रेशन कुठं राहिलं तुमचं? कोण सांगितलं तुम्हाला हे उत्सव केल्यावर तुम्ही स्वर्गामध्ये जाणार आहे? बोलावलेले पुष्कळ आहे, निवडलेले थोडक्यात, निवडलेल्या लोकांमध्ये तुमची गणना व्हायला पाहिजे. किती पर्सेंट ख्रिस्ती आहेत नाही, किती पर्सेंट विश्वासणारे आहेत, किती टक्के ख्रिस्ती आहेत, तुमच्या मंडळीचे सभासद किती आहेत ते महत्वाचं नाही, मंडळीमध्ये किती शुद्ध जीवन जगणारे लोक आहेत. म्हणून पुढचा मुद्दा तितकाच महत्वाचा आहे. तिसरा, येशू ख्रिस्ताचं येण्याचं आगमनाचं पाचवं कारण, पाचवं त्याचं महत्व, लुकाचं शुभवर्तमान त्याचा तिसरा अध्याय आणि त्याचं 15 पासून काही वचन आपण वाचूया. तेव्हा लोक वाट पाहत असत, हाच ख्रिस्त असेल काय, असे सर्वजण योहानाविषयी आपल्या मनात विचार करीत असे. आणि योहान त्या सर्वांना सांगत असे, मी तर तुमचा बाप्तिस्मा पाण्यानं करीतो, परंतु जो माझ्यापेक्षा समर्थ आहे, ज्याच्या पायतनाचा बंद सोडण्यास मी योग्य नाही, तो येत आहे. तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्यानं अग्नीनं करेल. आणि 17 वचनामध्ये तो म्हणतो, आपले खळे अगदी स्वच्छ करा व गहू आपल्या कोठारात साठवावयास त्याच्या हातामध्ये सूप आहे, पण भूस तो न विझणाऱ्या अग्नीत जाळून टाकेल. कसला उद्देश आहे? आम्ही तर सेलिब्रेशन मध्ये अडकलेलो आहोत, आम्ही तर उत्सवाची तयारी करत आहोत. डिसेंबर महिना आम्ही पेंटर शोधत आहोत. आमच्या घराच्या अडगळीत पडलेला तारा त्याला आणि अडगळीत पडलेलं डेकोरेशनचं सामान आम्ही शोधत आहोत. परंतु बायबल सांगतं, येशू ख्रिस्त या पृथ्वीतलावर येण्याचा त्याचा उद्देश, तो म्हणतो मी खळ साफ करण्यासाठी आलेलो आहे. खळ, शास्त्र सांगतं खळ म्हणजे जिथं गव्हाची जोडणी केली जाते ते ठिकाण. खळ म्हणजे जिथं स्वच्छता केली जाते, जिथं चांगला गहू साठवला जातो, जिथं चांगल्या गव्हाची निवड केली जाते, त्याला म्हटलेलं खळ. पाखडण्याचं ठिकाण, अशुद्ध गोष्टी, उडणाऱ्या गोष्टी काढण्याचं ठिकाण आहे. आणि तो म्हटला मी खळ साफ करण्यासाठी आलेलो आहे. जर खळ साफ केलं नाही तर चांगल्या गावामध्ये या खळ्यातली घाण चांगल्या गावामध्ये जाणार आहे. कान देऊ नाही का? खळ म्हणजे चर्च, मंडळी, मंदिर, विश्वासणाऱ्यांचं एकत्र येण्याचं ठिकाण. आणि या ठिकाणामध्ये विश्वासणाऱ्यांमधला गव्हामधला भुसा, गहू आणि निदान वेगळं वेगळं आहे. येशूचे शिष्य पण येशूकडे आले, ते म्हटले आम्हाला दिसतंय गहू आणि निदान एकत्र वाढायला लागलेलं आहे, यातलं निदान काढून टाकू का? तो म्हटला राहू द्या, गहू आणि निदानातला फरक तुमच्या लक्षात येईल. आणि बायबल सांगतं येशू ख्रिस्ताचा उद्देश या गावामध्ये कुठल्या प्रकारचं निसत्व गोष्टी असता कामा नये. या खळ्यातला गहू शुद्ध असला पाहिजे. विश्वासणाऱ्या लोकांमध्ये, मंडळ्यांमध्ये आज शुद्धता येणं गरजेचं आहे. मंडळी अशुद्ध बनत चाललेली आहे, मंडळीमध्ये चुकीच्या गोष्टी आतमध्ये आलेल्या आहेत, त्याला खळ्याची शुद्धता करायची आहे.
येशू ख्रिस्त या जगात येण्याचा उद्देश काय? तो व्यक्तीला शुद्ध करतो, मंडळांना पण त्याला शुद्ध करायचंय. मंडळी आमची व्यक्तिगत जागीर नाही, मंडळी माझं व्यक्तिगत प्रॉपर्टी नाही. मंडळी माझ्या विचारांवर चालत नाही, मंडळी चालवण्यासाठी देवाचं वचन आहे. माझे सिद्धांत नाही त्याच्यामध्ये चालत. माझी तत्व, माझं मिशन, माझी संस्था. कधी कधी म्हणतो मी अमक्या अमक्या मिशनचा आहे, आमची तत्व आणि तुमची तत्व वेगळे. कसली तत्व आणली तुम्ही? कुठून आणली तत्व? तुमच्या मालकीची तत्व त्याच्यामध्ये घातली. आमच्या मंडळीत ते चालत नाही. पवित्र आत्मा कोणी सांगितलं? पवित्र आत्मा पाण्याने आणि आत्म्याने जन्मल्यापासून कोणी देवाच्या राज्यात जाऊ शकत नाही. मग तुमच्या मंडळीला का पवित्र आत्मा चालत नाही? आमच्या मंडळीमध्ये अशी आराधना चालत नाही. का नाही चालत तुमच्या मंडळीमध्ये अशी आराधना? का नाही तुमच्या मंडळीमध्ये चालत? आराधनेची देवाची पद्धत ठरलेली आहे. कराच्या कोशासमोर दावीद नाचत होता. आमच्या मंडळीमध्ये ते चालत नाही. आमच्या मंडळीमध्ये वाद्य वाजवलेली चालत नाही. का नाही चालत वाद्य वाजवलेली? उपासनेची पद्धत आहे. शलमोनानं मंदिर बांधलं आणि बांधल्यानंतर त्यानं त्याच्यामध्ये जी आणि वाद्य आहेत, आणि त्याने म्हटलं रक्तचंदनाच्या लाकडापासून ती वाद्य करावी. वेगवेगळ्या प्रकारची वाद्य त्यांनी बनवली मंदिरामध्ये. मग माझ्या मंडळीत का ते चालत नाही? कारण माझी मंडळी माझ्या तत्वानं चालली. शुद्ध करायचं ते खरं. शोकानं म्हणावं लागतं की आज मंडळी आपल्या तत्वानं चाललेली आहे. मंडळीमध्ये देवाचे सेवकगण स्वतःचं राज्य प्रस्थापित करू पाहत आहेत. त्यांच्या इच्छेप्रमाणे मंडळी चालावी, त्यांच्या कल्पनेप्रमाणे मंडळी चालावी. म्हणून तर प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस वधस्तंभी जाण्याच्या अगोदर त्यानं तीन प्रमुख प्रकारच्या गोष्टी केल्या आणि त्याच्यामध्ये त्यानं एक गोष्ट केली. ज्यावेळेस त्यानं यरूशलेमेत प्रवेश केला, पहिला अंजिराच्या झाडाला शाप दिला, मग मंदिरामध्ये गेला. मंदिरात गेल्याबरोबर तो म्हटला, माझ्या पित्याच्या गृहाला प्रार्थना गृह म्हणतील त्यानं, तुम्ही तर त्याला चोर आणि लुटारूंची गुहा करून ठेवलेली आहे. काय मंडळीची स्थिती याच्यापेक्षा वेगळी नाही का? ज्याच्या हाती ससा तो पारधी झालेला आहे. ज्याच्या हातामध्ये सत्ता आली, प्रत्येक जण ओरडतोय, यानं चर्चचा पैसा खाल्ला, त्यानं चर्चचा पैसा खाल्ला, यानं अमकी गोष्ट केली, यानं तमकी गोष्ट केलेली आहे. का त्या मंदिरामध्ये अशुद्धता बोकाळलेली आहे. आज मंडळीची अवस्था इतकी भयानक झाली की ती राजकारण्यांचं केंद्र बनलेले आहे. अमक्या पार्टीचा, तमक्या पार्टीचा, भांडणं, वादविवाद, मारामाऱ्या. कसं चर्चमध्ये प्रार्थना होऊ शकेल? कसं चर्चमध्ये देवाचं सानिध्य उतरू शकेल? कुठे पवित्र आत्मा? कुठे तो अग्नीचा आत्मा? कुठे ती अग्नी भस्म करणारी ज्याच्याद्वारे बायबल सांगतं, ज्यावेळेस परमेश्वर मोशेशी बोलत होता ना, मोशेला त्यानं सांगितलं, जाऊन लोकांना सांग, मी तुझ्याशी बोलत असताना सगळ्या लोकांनी आपापल्या दाराजवळ येऊन थांबावं. कोणी सुद्धा डोंगराच्या जवळपास येऊ नये. एखाद्या पशु पक्षाने पण येऊन त्या डोंगराच्या जवळ येऊ नये. का? कारण मी तुझ्याशी बोलत असताना जर कोणी चुकून सुद्धा येऊन त्या डोंगराच्या जवळ येईल, त्या डोंगराला त्याचा स्पर्श होईल तर तो अग्नीनं भस्म होऊन जाईल. देवाचं सानिध्य इतकं जबरदस्त असतं, परमेश्वराची समक्षता इतकी जबरदस्त असती. आज ती परमेश्वराची समक्षता मंडळीत नसल्या कारणानं मंडळीमध्ये सगळा गोंधळ आहे. खळं साफ करण्यासाठी आलेला आहे. हातामध्ये आसूड घेऊन प्रभू येशू ख्रिस्त मंदिरामध्ये गेला. त्यांनी मंदिरामधली वाताहत पाहिली. प्रियांनो, दुःखाची गोष्ट आहे, आज लोकांच्या सेवकांच्या डोक्यामध्ये पैशाशिवाय दुसरं काही नाही. तिथं लिहिलंय बायबलमध्ये, ज्यावेळेस त्याने मंदिरामध्ये प्रवेश केला त्यानं सराफाचे चौरंग उधळून लावले. तिथं क्रय विक्रय चाललेली होती, कबुतरांचा व्यापार त्या ठिकाणामध्ये चाललेला होता. आजही पवित्र आत्म्याचा व्यापार चालू आहे. ज्यांच्याकडे पवित्र आत्मा नाही तिथं वादविवाद भांडणं चालू आहे, आणि ज्यांच्याकडे पवित्र आत्मा आहे तिथं व्यापार चालू आहे. व्यापार. तुमच्यासाठी प्रार्थना करायची, एवढे एवढे पैसे तुम्हाला द्यावे लागतील, मोजावी लागेल किंमत. बायबल सांगतं फुकट मिळालं फुकट द्या. एखाद्या वक्त्याला जर तुम्हाला बोलवायचं ना, तो वक्ता डिमांड करतो, एवढी एवढी रक्कम मला द्या, एवढे लाख तुम्ही मला द्या. व्यापार चाललेला आहे. आणि दुःखाची गोष्ट, या व्यापारामध्ये आम्ही सहभागी हो, आम्ही त्यांच्या मागण्या मान्य करतो. प्रभू येशू ख्रिस्त कुणाच्याही घरामध्ये कधी जात होता, कधीही वचन गाजवत होता, कधी लोकांना वचन सांगत होता, त्यांनी कधी लोकांकडनं कुठल्या मागण्या केल्या नाही. पण आज जर तुम्ही बघितलं तर अतिशय वाईट आणि मनाला चटका लावणारी गोष्ट जी ख्रिस्ताला पसंत नाही, अशा गोष्टी मंडळीमध्ये घडत आहे. आणि तो म्हटला तिथं व्यापार चालू आहे. काय पवित्र आत्म्याला विकण्याचं काम तर केलं जात नाही ना. अंतर्मुख होऊन विचार करण्याची गोष्ट आहे. जिथं पैसा आला तिथं देवाचं काम संपलं. जिथं पैशाचा विचार आहे तिथं पवित्र आत्म्याचा विचार कोण करणार आहे? देवाचं वचन फुकट आहे. त्यानं कोणाच्या विषयी विचारलं नाही. तो गेला, कुष्ठरोगी आले, बरे होऊन जा. शंभरोनी स्त्रीसाठी वेळ दिला. असं नाही म्हटलं की एकट्या बाईसाठी मी काय वचन सांगू. हजारो लोक त्या ठिकाणामध्ये आहेत. 15-15 हजार लोकांचा जमाव येशूकडे होता, पण येशू एकट्या स्त्रीसाठी याकोबाच्या विहिरीकडे गेलेला आहे. आणि आज तुमच्या घरात जर एखाद्या नावाजलेल्या सेवकाच्या जवळ जर तुम्हाला बसायचं ना जेवायला, तर त्याची फी ठरलेली आहे. त्याच्या जवळ बसायचं, 1 नंबरला बसायचं तर 1 लाख रुपये, लांबच्या रांगेमध्ये बसायचं तर 10,000 रुपये. व्यापार चालू आहे. खळं शुद्ध करण्याचा समय आला. नाताळ म्हणजे खळं शुद्ध करणं, मंडळ्या शुद्ध करणं, सरापाचे चौरंग उधळून टाकणं.
जनावरांचा बाजार चर्चमध्ये, मंडळीमध्ये जनावरांचा बाजार बसलेला होता. नाना प्रकारची जनावरं विकली जात आहेत. ज्या मंडळीमध्ये जनावरांचा बाजार आहे त्या मंडळीला शुद्ध करण्यासाठी देवाचा पुत्र आलेला आहे. हातामध्ये आसूड घेऊन, हातामध्ये आसूड घेऊन. मंदिर प्रार्थनागृह आहे, तिथं प्रार्थनाच व्हायला पाहिजे, तिथं देवाचंच काम व्हायला पाहिजे. पैसा किती आला, किती गेला, यानं किती खाल्ले, त्यानं किती खाल्ले, अहो या चर्चा करत बसला देवाचं राज्य कसं वाढणार आहे, कसं देवाचं राज्य पुढे जाणार आहे. लोक चर्च मधनं सुटल्यावर त्यांच्या डोक्यात कोणते विचार आहेत, कोणत्या विचाराने ते बाहेर पडत आहे, काय विचारानं त्यांचं डोकं भरून गेलेलं आहे. परिवारामध्ये, घरामध्ये सगळ्या अशुद्ध गोष्टी आलेल्या आहेत. कित्येक लोक चर्च सुटल्यावर आज जर तुम्ही बघितलं तर अमक्याचं तमक्याच बरोबर भानगड, तमक्याची तमक्यावर भानगड. काय हे घाणेरडे विचार मंदिरामध्ये. आणि पवित्र आत्मा तिथं विक्री केला जात आहे, पवित्र आत्म्याचं काम बाधित केलं जात आहे. अशुद्ध गोष्टी, अशुद्ध जीवन, अशुद्ध चालीरीती मंडळीमध्ये येत आहेत. सराफाचा चौरंग मांडला गेलेला आहे. काय या सराफाच्या चौरंगाचं वैशिष्ट्य होतं? इथं क्रय विक्रय केला जात होता. मंदिरातले पैसे मंदिरात टाकायचे, कैसराला देवाचं देवाला. आणि आम्ही पाहतो की मंदिरामधलं चिन्ह असलेले वेगळे नाणे आणि बाहेरची नाणे वेगळी, कैसराचा शिक्का त्याच्यावरती आणि बाहेरची नाणं आतमध्ये चालत नाही. मग काय करायचं? मंदिरातले 90 रुपये आणि बाहेरचे 100 रुपये, म्हणजे मंदिरातले 90 आणि 10% बाहेरचं. आज मंदिरात पण तेच चाललेलं आहे. मंदिरामध्ये स्वतःची एक पद्धत चालवण्याची एक पद्धत देऊन ठेवलेली आहे. असंच नाही मंदिर चालत. लेवीचं पुस्तक, गणनाचं पुस्तक, जी पुस्तकं प्रभूनं देवाच्या वचनामध्ये आणि आम्हाला पाहायला मिळतं, जे नियम त्यांना दिलेले आहेत लेवीच्या पुस्तकामध्ये, ते नियम लेवीला सांगितले, याजकाला समजावून सांगितले, याच्यावर मंदिर चाललं पाहिजे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे कल्पनेप्रमाणे नाहीये. मंदिर चालवण्याची पद्धत आज लोक विसरून गेलेले आहेत. त्यांनी बाहेर चाललं राजकारण. बाहेर जसं लोकांचं इलेक्शन केलं जातं, मंदिरात पण इलेक्शन आहे. कुठे आहे मंदिरामध्ये इलेक्शन? तिथं सिलेक्शन आहे. मोशे ज्या सगळ्या लोकांचं नेतृत्व करत होता ना, त्याचा सासरा त्याच्याकडे आला आणि म्हटलं, सगळ्या लोकांना तू कसं काय एकटा हँडल करतोस, थकून जाशील. 10 वर 1, 100 वर 1, 1000 वर 1 असे लोक नेम आणि त्यांना न्याय करायला सांग. आणि शास्त्र सांगतं मोशेनं त्या लोकांना निवडलं. पण आज परिस्थिती अशी, लोक मोशेला निवडत आहेत, वडील लोकांना पाळकाला नियुक्त करत आहे. आणि बायबलमध्ये लिहिलं मोशेनं वडिलांना निवडलं आणि आज वडील पाळकाला निवडत आहेत. खळ साफ करण्याचा समय आलेला आहे. ज्या ज्यावेळेस लोकांची निवड येतील, निवड चुकलेली आहे आणि मग लोक म्हणतात त्या चुकीचा व्यक्ती, चुकीचा व्यक्ती निवडला. कोणी तुम्हाला निवडायला सांगितलं?
लोकांनी बरबसची मागणी केली, येशूला वधस्तंभी द्या, बरबसला सोडा. लोकांची मागणी बरबस होता, त्यांनी बरबसला मागितलं. शमुएल त्यांच्यावरती शास्ता म्हणून असताना, शमुएल त्यांचं आणि न्यायनिवाडा करत असताना लोक म्हटले आम्हाला त्यांच्यासारखा राजा द्या. त्यांनी शौल मागितला आणि शास्त्रात लिहिलं त्यांनी साखळदंडानं राज्य केलं. लोकांनी मागितलं, देव म्हटलं अरे त्यानं तुला नाही मला तुच्छ मानलं. शमुएला मी दिलं तुला, मी सांगितलं तू त्यांचा शास्ता व्हावा, मी तू सांगितलं तुला अधिकार दिला, तू त्या ठिकाणात वापरला जावा. मंडळीमध्ये आज काय परिस्थिती आहे? खळ्याची अवस्था काय आहे? का खळं घाण झालेलं आहे? कारण मंडळीमध्ये आज आलंय लोकशाही, तिथलं देवशाही संपुष्टात आलेली आहे. देवाचं राज्य जे वचनाप्रमाणे चाललं पाहिजे, देवाच्या नियमाप्रमाणे मंडळी चालली पाहिजे, पण देवाच्या नियमाप्रमाणे मंडळी चालत नाही. ही मंडळीची शोकांतिका आहे. अमंगळपण, अशुद्धपणाचा कळस गाठला गेलेला आहे. तीच परिस्थिती आम्ही पाहतो एचकेलच्या पुस्तकामध्ये. एचकेलची बट प्रभून धरली आणि एचकेलला तो सांगत आहे, अरे या मंदिराची अवस्था पहा. त्यानं त्याची बट धरली, तो म्हटला देवा किती सुंदर मंदिर आहे, शलमोनानं बांधलेलं एवढं सुंदर मंदिर, या मंदिराच्या भिंती किती सुंदर आहे, सिमेंट वापरण्याच्या ऐवजी सोनं वापरलंय, मंदिराला किती सुंदर वैभव आहे, त्याची एक एका आणि कोपऱ्यामध्ये माणिक आणि माणका आणि पाचू बसवलेले आहेत, सगळं मंदिर वैभवानं आणि सामर्थ्यानं भरलं. तो म्हटला दिसतंय समोर, पाठीमागं बघ. आणि त्याची बट धरली, उचलली आणि पाहतो तर काय, मंदिराच्या परमपवित्र परमपवित्र स्थानाच्या पाठीमागं एक खोली आणि त्या खोलीमध्ये तंबूच्या नावाची मूर्ती आणि त्या भिंतीवरती वेगवेगळ्या सरपटणाऱ्या प्राण्यांची चित्र रेखाटली. समोर आराधना आहे, पण पाठीमागं मात्र वासनेच्या मूर्तीची उपासना, पाठीमागं मात्र सरपटलेल्या प्राण्यांची चिन्ह. आज तीच परिस्थिती आहे. समोर आराधना चालू आहे, खळ्यामध्ये समोर दिसतं ते वातावरण लोकांना आल्हाददायक वाटतं, पण आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी लपलेले आहेत. प्रियांनो, घात करणारे घातक प्रकारचे विषारी सर्प, विषारी विंचू आतमध्ये आहेत, दंश करणाऱ्या प्रवृत्ती आहेत, सिंहासारखी चाल करून जाणारी वृत्ती आणि भक्ष्य करण्याला आणि सावध शोधणारी वृत्ती आज मंडळीमध्ये. तो म्हणतो खळ साफ करायचंय मला. देवाचा पुत्र खळ साफ करण्यासाठी आलेला आहे. दबा धरून बसलेला सिंह कोणाला खावं, कोणाला गिळावं, कोणाला बळीचा बकरा करावा, कोणाला निशाणा करावा, कोणाचा नाश करावा, कोणाचा बदला घ्यावा, या प्रकारच्या प्रवृत्तीने मंडळी उद्ध्वस्त होत चाललेली. देवाचं काम थांबलेलं आहे.
ख्रिस्त नाताळ साजरा करावा या उद्देशासाठी तुमच्या परिवारात, तुमच्या घरात, तुमच्या मंडळीमध्ये आला नाही, त्याला मंडळी साफ करण्याची गरज आहे. परत एकदा त्याने हातामध्ये आसोड घेतला, परत एकदा सरापाचे चौरंग उधळून त्यानं लावले. बायबल सांगतं की करूब शलमोनानं बांधलेल्या मंदिरामध्ये करूब उतरून आलं, परंतु करूबानं पाहिलं परमपवित्र स्थानामध्ये चाक असलेलं करूब तिथं होतं. लोक फक्त मंदिराकडे बघू लागले, करूबाकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. मंदिरामध्ये करूब महत्वाचं आहे, वास्तू महत्वाची नाही, भिंती महत्वाची नाही, खुर्च्या महत्वाची नाही, लोक महत्वाचे नाही. करूब आहे म्हणून चर्च आहे. करूब परमपवित्र स्थानात निघालं, मंदिराच्या उंबरठ्याकडे आलं. तिथेही लोकांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. करूबाला ओलांडून त्या आतमध्ये येऊ लागले. एकाचं पण लक्ष नाही की परमपवित्र स्थानातलं करूब गायब झालेलं आहे. आज मंडळीची स्थिती तीच आहे. पवित्र आत्मा नाही, देवाचं सानिध्य नाही, भरपुरी भरपूर आहे, श्रीमंती आहे, लोक भरपूर येत आहेत, पवित्र आत्मा आहे का? तुमच्या चर्चमध्ये असणाऱ्या लोकांची संख्या महत्वाची नाही, करूब महत्वाचं आहे, देवाचं सानिध्य महत्वाचं आहे, वचनाप्रमाणे लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन महत्वाचं आहे, वचनाप्रमाणे लोकांच्या जीवनामध्ये बदल महत्वाचा आहे. लोकांच्या विचारांची शुद्धता व्हायला पाहिजे, सख्य यायला पाहिजे, त्यांच्यामध्ये कॉम्प्रोमाइज व्हायला पाहिजे, त्यांच्या विचारांमध्ये बदल व्हायला पाहिजे, त्यांची हिंसक प्रवृत्ती निघून गेली पाहिजे, वासना व्यभिचार त्यांच्यातनं निघून गेला पाहिजे. एक शुद्ध पवित्र जीवन जगणारे ख्रिस्तासारखे ख्रिस्ती, जे ख्रिस्तासारखे दिसतात ते ख्रिस्ती आहेत, दाखल्यावरचे ख्रिस्ती नाही. ख्रिस्तासारखं दिसायला पाहिजे. पाहावं तपासून स्वतःला, काय मी ख्रिस्तासारखा आहे? कोण आहे मोठ्या पदावरती? तंबाखू खाणारे, गुटखा खाणारे, पान खाणारे, दारू पिणारे लोक. कुठली निवड आम्ही केलेली आहे? कोणत्या स्थानावरती ते पोचलेत? तलवार चालवणारे, मारामाऱ्या करणारे, भांडणं करणारे, कोणाला आम्ही निवडलेले? बरब्बस का येशू? कोणाला निवडले? शमुएल का शौल? खळ साफ करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त जगामध्ये आला. जे चुकीचं आहे ते बाहेर काढण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त जगामध्ये आला. तोडला आपल्या खळ्यामध्ये जी धसकट आहे, जो भुस्सा आहे तो काढून टाकावा, त्याला अग्नीमध्ये टाकावा. लक्षात घ्या, जे भुस्सा आहे ते कधीच चर्चमध्ये राहणार नाही, कधीच मंदिरामध्ये राहू शकत नाही आहे. तुमची निवड काय, तुमची आवड काय, तुम्हाला काय पसंत पडतं? काय तुम्ही भुस्साला पसंत केला जो भुस्सा ख्रिस्तानं नाकारलेला आहे? कोणाला तुम्ही निवडत आहात? ज्याच्यामध्ये आत्मा आहे. शास्त्रात असं लिहिलं, वाढप्याच्या कामासाठी स्तेफनाला निवडलं, कारण त्याच्यामध्ये पवित्र आत्मा होता. प्रेषितांच्या कृत्यामध्ये म्हटलं वाढप्याची सेवा करण्यासाठी पवित्र आत्म्याची गरज आहे. मंडळीची सेवा करण्यासाठी किती विशेष आत्म्याची गरज लागणार आहे. आत्मा पावलेले लोक जर असतील तर ते गहू आहेत. ज्यांच्यावरती क्रिमिनल केसेस आहे, ज्यांचं जीवन एकदम वाईट आहे, अशा लोकांना देवाची सेवा करताच येऊ शकत नाही. आणि बायबल सांगतं येशू ख्रिस्त या खळ्याला साफ करण्यासाठी आलेला आहे. या खळ्याला साफ करण्यासाठी, याच्यातला भुस्सा, याच्यातलं निसत्व असणारं शिक्षण, निसत्व गोष्टी काढण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वी तलावरती आलेला आहे. त्याचा हेतू, त्याचा उद्देश वेगळा आहे. त्याच्या उद्देशाची दखल घेऊया. आमच्या जीवनामध्ये काही भुस्सासारख्या गोष्टी असतील. आमचंही जीवन खळ्याप्रमाणे आहे. आमचंही जीवन देवाच्या वचनाप्रमाणे तपासलं पाहिजे. माझ्यामध्ये कोणती कमतरता आहे, माझ्यामध्ये कोणतं उणेपण आहे, आजपर्यंत मी तसंच घेऊन चाललो, त्याच पद्धतीने जीवन जगलो आणि तरी मी दरवर्षी नाताळ साजरा करतो. मला त्याच्याबद्दल काही वाईट वाटत नाही, कारण माझं खळं मी कधी तपासलं नाही. पण इथं जर आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणामध्ये लुकाचं शुभवर्तमान 3 अध्याय 17 वचन, आपले खळे अगदी स्वच्छ करावयास व गहू आपल्या कोठात साठवायास त्याच्या हातामध्ये सूप आहे. सूप आहे, तो पाखडतो प्रियांनो. पाखडताना या सुपातल्या गव्हाला त्रास होतो, जड आहे ते टिकतात, भुस्सा आहे तो उडून जातो प्रियांनो. मंडळीमध्ये देखील मंडळीला तो संकटामध्ये पाखडतो आणि जे लोक मंडळीच्या बिकट स्थितीमध्ये मंडळी बरोबर राहतात ते गहू आहे. मंडळीच्या कठीण प्रसंगामधनं जे मंडळीतनं बाहेर पडतात तो भुस्सा आहे. भुस्सासारखं मंडळीला संकटामध्ये सोडून जाऊ नका. येशू ख्रिस्त मंडळीची बांधणी करण्यासाठी चांगला गहू कोठारामध्ये साठवण्यासाठी येत आहे. चांगल्या गव्हाप्रमाणे सुपात पण टिकून राहा. पाखडण्याच्या अनुभवामध्ये चर्चला जाण्याचं बंद करू नका. तो तुम्हाला पाखडत आहे, सुपामध्ये घेऊन तुम्हाला हलवत आहे, वर खाली करत आहे. परंतु जर तुम्ही मजबूत लोक आहात, जडत्व असणारे लोक आहात, तुमच्यामध्ये भुसा नाही तर तुम्ही टिकून राहाल. का चर्चला जायचं बंद केलं? एक काळ चर्च मधली सगळ्यात प्रिय व्यक्ती तू, प्रार्थना करणारी व्यक्ती तू होती. तुझ्यामुळं चर्च आनंदी होतं, तुझ्या अस्तित्वानं चर्चमध्ये एक नवीन उमेद होती, नव्या प्रकारचं जीवन संचारत होतं. पण आज तू भुष्यासारखं बाहेर आहे का? नाताळ म्हणजे स्ट्रॉंग गहू, वजनदार गहू, चांगला गहू जो कोठारामध्ये साठवला जातो. भुष्यासारखं बाहेर जाऊ नकोस.
कोणत्या गोष्टीनं तू दुखावला गेला असशील, दुखावली गेली असशील, आता परत तुला चांगल्या गव्हासारखं तुझ्या कोठारामध्ये जाणं गरजेचं आहे, सुपामध्ये जाणं गरजेचं आहे. पाखडू देखील ती पाखडतील. काही कारणानं चर्चमध्ये पण तुला पाखडलं गेलं असेल, दुर्लक्षित केलं गेलं असेल तुझं जीवन, कोणी तुझ्याकडे पाहिलं नसेल, कोणी तुझ्या कामाची किंमत केली नसेल, सुपासारखं तुला पाखडलं असेल, परंतु ते पाखडण्यासाठीच देवाचा पुत्र आला, तुला तपासण्यासाठी, तुझ्यातलं वजन, तुझ्यातली धार्मिकता, तुझ्यातला विश्वास, तुझ्यातली सोशिकता, तुझ्यातलं पाचारण, तुझ्यातलं चांगुलपण, तुझ्यातलं नीतिमत्व, या सगळ्या गोष्टीला तपासण्यासाठी, पाखडण्यासाठी प्रभूनं तुला सुपामध्ये घातलं. पण सुपाच्या अनुभवातनं तू कोठारात खळ्यात आहे का बाहेर कुठंतरी भुष्यामध्ये जाऊन पडलेला आहे? भुसकऊ. काही गव्हांना छिद्र पडलेले असतात, ते दिसतात गहू, पण आतलं सगळं सत्व काढून टाकलेलं असतं, आतलं पीठ निघून गेलेलं असतं. तुम्ही कदाचित त्या चर्चमध्ये अशाच प्रकारचं एक धार्मिक व्यक्ती म्हणून गव्हासारखं जाऊन बसत असाल, पण एखाद्या किड्यानं तुमचं आतमधलं सगळं खाऊन टाकलेलं असेल. एक किडा असतो, तो किडा गव्हामध्ये शिरतो आणि गहू असतो पण आतमध्ये सगळा पोकळ असतो. सुपामध्ये ठेवल्याबरोबर त्याला बाहेर टाकलं जातं, आपोआप उडून जातो तो. प्रिया, कोणता किडा असा तुमच्या या गव्हामध्ये शिरलेला आहे, तुमच्या जीवनामध्ये शिरलेला आहे की ज्याच्यानं तुमची धार्मिकता त्यानं पोखरून काढलेली आहे, तुमचा विश्वास त्यानं पोखरून काढलेला आहे, तुमचं नीतिमत्व, तुमचं प्रार्थनेचं जीवन, तुमची शुद्धता त्यानं पोखरून काढलेली. तुम्ही म्हणता मी पहिल्यासारखा नाही वागू शकत, पहिल्यासारखी माझी प्रार्थना अपेक्षा करू नका, पहिल्यासारखी सेवा माझ्याकडनं अपेक्षित करू नका, पहिल्यासारखा त्याग, पहिल्यासारखं चांगलं जीवन, पहिल्यासारखं समर्पण आता माझ्याकडनं अपेक्षित करू नका, कारण मी आतमधनं पाखरलो गेलेलो आहे, पोखरलो गेलेलो आहे. देवाचे प्रिय लोको, या किड्याला बाहेर काढूया, परत एकदा सत्वासारखं टिकून राहूया, कारण येशू ख्रिस्त गव्हाला साफ करण्यासाठी, खळ्याला साफ करण्यासाठी या जगामध्ये आलेला आहे. खळं साफ करणार आहे. खळ्याच्या अनुभवामध्ये जर तुम्ही असाल, खान देऊ नाही का? खरा नाताळ म्हणजे खळं साफ करणं. आज आमचं परिवार, आमचं घर, आमचं कुटुंब, आमची मंडळी साफ करण्याचा समय आलेला आहे. मंडळीमध्ये या गोष्टी कधी चालू देऊ नका. ज्याच्यानं मंडळी अशुद्ध बनेल, येशू ख्रिस्तानं लोकांचा विचार केला नाही, त्यानं आपल्या हातामध्ये आसूड घेतला आणि सगळी जनावर बाहेर काढून टाकली, एक पण आतमध्ये ठेवू दिलं नाहीये. कोणती जनावर आतमध्ये आहेत? राग, द्वेष, मत्सर, लोभ, लोकाला हुंदाडणं, दोष देणं, जखमी करणं, त्रास देण्याची वृत्ती, माघार न घेण्याचा स्वभाव, अशी कोणती जनावर आहेत? मीपणा नावाचं जनावर, स्वतःसाठी जगणार स्वार्थी वाघासारखं जीवन, शिकार करणारा स्वभाव, अशुद्ध जीवन डुकरासारखं घाणीमध्ये लोळणं, हे सगळे जनावर बाहेर काढून टाका. एकदा पाप केलं, देवानं सुटका दिली, आता परत एकदा सुटकेसाठी देवाकडे जाऊ नका. सुटकेचं जीवन जगा. खळं साफ करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला. आज आम्ही आमचं खळं साफ करूया, आमचं जीवन आम्ही नीट करूया. खऱ्या रीतीनं नाताळ साजरा केल्याचा आनंद तुम्हाला होणार आहे. प्रार्थना करू आपण. सर्व समर्थ देवा, पवित्र आत्म्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो, जो आत्मा आमचं जीवन नीट करतो, जो आत्मा आम्हाला रिपेअर करतो, ज्या आत्म्याच्या द्वारे आमच्या जीवनाची बांधणी केली जाते, ज्या आत्म्याच्या द्वारे आम्हाला सत्व पुरवलं जातं. तुझं वचन आम्ही ऐकलं. तुझ्या पुत्राला या जगामध्ये तू यासाठी पाठवलं, हातामध्ये सूप घेऊन त्यानं खळं साफ करावं. आम्ही त्या प्रोसेसमध्ये जाण्यासाठी तयार आहोत प्रभू. आम्हाला गरज आहे, आमची मदत कर आमच्या राजा, आम्हाला सहाय्य पुरव आमच्या देवा. कोणती कमतरता आमच्यामध्ये राहू देऊ नकोस. जीवनाचा प्रकाश आमच्यातनं बाहेर पडला जाऊ दे, सत्याचं शिक्षण आमच्यातनं बाहेर पडलं जाऊ दे, दयेची कृपेची पाखर आमच्यावरती घाल. ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक सेवकासाठी प्रार्थना करतो, खळं स्वच्छ करण्यासाठी सहाय्य पुरव. या वर्षामध्ये, या नाताळामध्ये आम्ही आमचं खळं स्वच्छ करणार आहोत. मंडळीमधल्या अपप्रवृत्ती बाहेर काढून ख्रिस्ताला समर्पित आमची मंडळी, आमचा परिवार, आमचं कुटुंब करणार आहोत. हे सर्व समर्थ देवा, तुझे आभार मानतो तुझ्या वचनाबद्दल, पवित्र आत्म्याबद्दल. अडचणी, समस्या, दुःख, पीडा, कष्ट घेऊन लोक मोठ्या आशेनं तुझ्याकडे पाहत असतील. देवाच्या पुत्रा त्यांना सुटका दे, देवाच्या पुत्रा त्यांची बांधणी कर, त्यांना नवा आनंद, नवी शांती, नवा समाधान, नव सांत्वन दे. तुझं गौरव होऊ दे. येशूच्या नावात ही प्रार्थना विनवणी केली म्हणून तो ऐक. आमेन.